पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. मंगल कार्यालयात दागिने चोरणाऱ्यास एलसीबीने केले जेरबंद, पाच लाखाचा मुद्देमाल जप्त. सांगली करणार रस्त्यावरील सुशांत गार्डन या मंगल कार्यालयातून गर्दीचा फायदा घेऊन महिलेचे दागिने चोरणाऱ्यास जेरबंद करण्यात यश आलं. फिरासत फखरुद्दीन शेख, वय बावीस, राहणार बदाम चौक, सांगली असे संशयिताचं नाव आहे. त्याच्याकडून पाच लाख सहा हजाराचे दागिने जप्त करण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने केली. फिर्यादी अंजली कोल्हे, राहणार भोसरे, जिल्हा सोलापूर, या विवाह समारंभासाठी सांगलीत आल्या होत्या. सुशांत गार्डन या मंगल कार्यालयातील खोलीत त्यांनी बॅगेत दागिने ठेवले होते. हे दागिने चोरीस गेले. या प्रकरणी संजय नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या चोरीचा छडा लावण्याचे आदेश पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिले होते. सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांच्या नेतृत्वाखाली पथक चोरीचा तपास करीत असताना पथकातील अनिल कोळेकर, विक्रम खोत यांना फिरासत शेख यांनी ही चोरी केल्याची माहिती मिळाली. पथकाने ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्या चोरीची कबुली दिली. या कारवाईत सहाय्यक निरीक्षक पवार यांच्यासह अनिल कोळेकर, अमर नरळे, विक्रम खोत, सतीश माने, नागेश खरात, दन्याप्पा बंडगर लवटे, संदीप गुरव, महादेव नागसागर टिंगरे, मच्छिंद्र बर्डे, उदय माळी, संदीप नलावडे, केरुबा चव्हाण, अभिजित पाटील यांनी सहभाग घेतला.